नमस्कार मित्रांनो, the GK zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले चालू घडामोडीवर काही महत्त्वाचे प्रश्न उत्तरे आपण घेणार आहोत. चला तर सुरू करूया. अमरावती येथे सुरू होत असलेल्या भाषा विद्यापीठाच्या कुलगुरुपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अमरावती येथे सुरू होत असलेल्या भाषा विद्यापीठाच्या कुलगुरुपदी डॉक्टर अविनाश आवलगावकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. खालीलपैकी कोणत्या देशाला भेट देणारे नरेंद्र मोदी हे भारताचे पहिले पंतप्रधान ठरले आहे? खालीलपैकी ब्रुनेई या देशाला भेट देणारे नरेंद्र मोदी हे भारताचे पहिले पंतप्रधान ठरले आहे. वरुण अभ्यास 2024 नौदल सराव कोणत्या दोन देशात आयोजित करण्यात येत आहे? भारत आणि फ्रान्स या दोन देशात आयोजित करण्यात येत आहे. खालीलपैकी कोणाच्या हस्ते ॲग्रीश्युअर या पोर्टलचे लॉन्च करण्यात आले आहे? खालीलपैकी शिवराज सिंग चौहान यांच्या हस्ते ॲग्रीश्युअर या पोर्टलचे लॉन्च करण्यात आले आहे. केंद्र सरकारने मनमाड ते इंदूर या नवीन रेल्वे प्रकल्पाला किती किलोमीटर मंजुरी दिली आहे? केंद्र सरकारने मनमाड ते इंदूर या नवीन रेल्वे प्रकल्पाला 309 किलोमीटर मंजुरी दिली आहे. कोणत्या देशातील 2 वर्षाखालील मुलांना मोबाईल व TV पाहण्यास बंदी घालण्यात आली आहे? स्वीडन या देशातील 2 वर्षाखालील मुलांना मोबाईल व TV पाहण्यास बंदी घालण्यात आली आहे. कोणत्या राज्याच्या विधानसभेत बलात्कार विरोधी विधेयक मंजूर करण्यात आले आहे? पश्चिम बंगाल या राज्याच्या विधानसभेत बलात्कार विरोधी विधेयक मंजूर करण्यात आले आहे. कोणत्या फुटबॉल संघाने डुरांड कप 2024चे विजेतेपद पटकावले आहे? नॉर्थ ईस्ट युनायटेड या फुटबॉल संघाने डुरांड कप 2024चे विजेतेपद पटकावले आहे. कोणत्या राज्याने डेंग्यूला महामारी घोषित केले आहे? कर्नाटक या राज्याने डेंग्यूला महामारी घोषित केले आहे. कोणत्या राज्यात 2023-24 मध्ये सोयाबीनचे सर्वाधिक उत्पादन झाले आहे? मध्य प्रदेश या राज्यात 2023-24 मध्ये सोयाबीनचे सर्वाधिक उत्पादन झाले आहे.
लोकसभेत सादर केलेले नवीन भारतीय विमान विधेयक 2024 कोणत्या वर्षाच्या विमान कायद्याची जागा घेणार आहे? लोकसभेत सादर केलेले नवीन भारतीय विमान विधेयक 2024 1934 या वर्षीच्या विमान कायद्याची जागा घेणार आहे. नुकतेच भूमिपूजन करण्यात आलेले वाढवण बंदर हे कोणत्या जिल्ह्यात आहे? नुकतेच भूमिपूजन करण्यात आलेले वाढवण बंदर हे पालघर या जिल्ह्यात आहे. पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदरचे भूमिपूजन नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले असून ते देशातील सर्वाधिक किती मीटर खोलीचे बंदर आहे? देशातील 20.20 मीटर खोलीचे बंदर आहे. पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताच्या प्रीती पालने कोणत्या खेळात कांस्य पदक जिंकले आहे? प्रीती पालने ॲथलेटिक्स या खेळात कांस्य पदक जिंकले आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताच्या मनीष नरवाल याने कोणते पदक पटकावले आहे? पॅरिस पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारताच्या मनीष नरवाल याने रौप्य पदक पटकावले आहे. सलग 2 पॅरा ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक जिंकणारे अवनी लेखरा ही कितवी भारतीय महिला ठरली आहे? सलग 2 पॅरा ऑलिम्पिक्समध्ये सुवर्णपदक जिंकणारी अवनी लेखरा ही पहिली भारतीय महिला ठरली आहे. भारतीय पहिले प्रदूषण नियंत्रण जहाज ICGS समुद्र प्रताप कोणी लॉन्च केले आहे? गोवा शिपयार्डने लॉन्च केले आहे. आर्मी मेडिकल सर्व्हिसेसच्या पहिल्या महिला DG म्हणून कोणाची निवड झाली आहे? आर्मी मेडिकल सर्व्हिसेसच्या पहिल्या महिला DG म्हणून लेफ्टनंट जनरल साधना सक्सेना नायर यांची निवड झाली आहे. केंद्र सरकारने देशातील शेतकऱ्यांसाठी कोणती योजना जाहीर केली आहे? केंद्र सरकारने देशातील शेतकऱ्यांसाठी डिजिटल कृषी मिशन योजना जाहीर केली आहे. राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद 2024 कुठे आयोजित करण्यात आली आहे? राष्ट्रीय ई गव्हर्नन्स परिषद 2024 मुंबई येथे आयोजित करण्यात आले आहे. Strategic Conundrums Reshaping India's Foreign Policy हे पुस्तक कोणी लिहिले आहे? हे पुस्तक राजीव सिकरी यांनी लिहिले आहे. ग्लोबल फिनटेक फेस्ट 2024 कार्यक्रमाचे आयोजन कुठे करण्यात आले आहे? मुंबई येथे करण्यात आले आहे.
Women's hockey Asian championship trophy 2024चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात येणार आहे? बिहार या राज्यात करण्यात येणार आहे. हुरुन इंडियाच्या यादीत भारतातील सर्वात श्रीमंत अभिनेत्याच्या यादीत कोण प्रथम क्रमांकावर आहे? शाहरुख खान हे प्रथम क्रमांकावर आहे. नुकतेच लोकार्पण करण्यात आलेल्या भारतीय नौदलाच्या INS Arighaat या आण्विक पाणबुडीची लांबी किती मीटर आहे? या आण्विक पाणबुडीची लांबी 112 मीटर आहे. केंद्र सरकारने किती वर्षे वयोगटातील निवृत्त खेळाडूंसाठी रिसेट कार्यक्रम सुरू केला आहे? केंद्र सरकारने 20 ते 50 या वर्षी वयोगटातील निवृत्त खेळाडूंसाठी रिसेट कार्यक्रम सुरू केला आहे. कोणत्या बँकेने सर्वोच्च न्यायालयाच्या परिसरात नवीन शाखा सुरू केली असून तिचे उद्घाटन सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या हस्ते झाले? बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेने सर्वोच्च न्यायालयाच्या परिसरात नवीन शाखा सुरू केली असून तिचे उद्घाटन सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या हस्ते झाले. भारतीय नौदलाच्या INS Arighaat या आण्विक पाणबुडीचे लोकार्पण करण्यात आले असून तिची मारक क्षमता किती किलोमीटर आहे? तिची मारक क्षमता 750 किलोमीटर आहे. चांदीपुरा विषाणू सर्वप्रथम कोणत्या राज्यात आढळून आला आहे? चांदीपुरा विषाणू सर्वप्रथम महाराष्ट्र या राज्यात आढळून आला आहे. खालीलपैकी कोणाची नॅसकॉमच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे? खालीलपैकी सिंधू गंगाधरन यांची नॅसकॉमच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल CISFच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? राजविंदर सिंग भाटी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महिलांच्या सुरक्षेच्या हेतूने केंद्रीय महिला बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी कोणते पोर्टल सुरू केले आहे? महिलांच्या सुरक्षेच्या हेतूने केंद्रीय महिला व बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी यांनी सी बॉक्स हे पोर्टल सुरू केले आहे. कोणत्या राज्यात मुस्लिम समुदायासाठी विवाह आणि घटस्फोटाची नोंदणी सरकारी यंत्रणेकडे करणे अनिवार्य केले आहे? आसाम या राज्यात मुस्लिम समुदायासाठी विवाह आणि घटस्फोटाची नोंदणी सरकारी यंत्रणेकडे करणे अनिवार्य केले आहे.
मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.